अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आज आहे चंपाषष्ठी आणि चंपाषष्ठीला आपल्याला तळी भरायची असते, कुळाचार करायचा असतो. तर संपूर्ण माहिती मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे की तळी कशी भरायची आणि त्याची नेमकी आरती कशी करायची असते किंवा कोणते शब्द बोलायचे असतात, मंत्र कोणते म्हणायचे असतात, संपूर्ण माहिती त्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, तर नक्की बघा. आता चंपाषष्ठीला खंडोबाचे जे वाहन आहे कुत्रा, तो इतर वेळेस आपण दिसला की त्याला काहीतरी बोलत असतो किंवा हाकलून देत असतो, तर ही चूक आपल्याला चंपाषष्ठीच्या दिवशी करायची नाही. त्याचसोबत त्याला काही वस्तू खायला द्यायची आहे, तर ते नेमकी काय आहे संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या ठिकाणी चंपाषष्ठीला आपण कुळाचार करत असतो. आता बऱ्याच जणांना कुळाचार म्हणजे काय ते माहीत नाही. कुळाचार करणे म्हणजेच तळी भरणे. आपलं जे कुलदैवत आहे त्याचसोबत खंडोबाचा टाक आपल्याकडे असतो, तो टाक घेऊन आपल्याला तळी भरायची असते. तर तळी कशी भरायची या ठिकाणी बघा, ती संपूर्ण माहिती मी दिलेली आहे व्हिडिओमध्ये मागच्या, तर तो तुम्ही नक्की बघा. तर आज मी तुम्हाला सांगते की तळी भरायची असली तर आपल्याला आपल्या घरातला जो मुख्य प्रमुख व्यक्ती आहे किंवा जे मोठे आहेत आपल्या घरातले, त्यांच्या हातून आपल्याला तळी भरायची असते आणि त्याचसोबत आपल्या घरातले जे काही पुरुष मंडळी असते त्यांना घेऊन आपल्याला ती तळी भरायची असते. तळी भरताना आपल्याला येळकोट येळकोट जय मल्हार असा गजर म्हणायचा असतो किंवा असे शब्द आपल्याला बोलायचे असतात. बऱ्याच जणांना ही गोष्ट देखील माहीत नसते, तर आपल्याला येळकोट येळकोट जय मल्हार असं म्हणतच आपल्याला तळी भरायची असते. बरेच जण या दिवशी बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत बनवत असतात, नैवेद्याला आपल्याला ते ठेवायचं असतं. आता ज्या वेळेस आपलं आपण चंपाषष्ठीला वांग्याचं भरीत आणि बाजरीची भाकरी याचा नैवेद्य करत असतो, त्याचसोबत खोबरं आणि गुळाचा देखील आपण नैवेद्य ठेवत असतो. तर यातला बाजरीची भाकरी आणि जे वांग्याचं भरीत आहे ते थोडासा का असेना तुकडा चपातीसोबत आपल्याला कुत्र्याला खाऊ द्यायचं खायला द्यायचं आहे आणि त्याचसोबत अगदी छोटासा नॉर्मल खोबऱ्याचा तुकडा तुम्हाला त्या ठिकाणी नैवेद्यामध्ये ठेवायचा आहे, कारण कुत्रा म्हणजेच खंडोबाचं वाहन आहे. आणि त्याचसोबत या दिवशी म्हणजे चंपाषष्ठीला बघा आपल्या दारासमोर अचानकपणे कुत्रं येतं, म्हणजेच काय तर साक्षात खंडोबा आपल्याला भेटायला आलेले असतात. आणि अशा वेळेस आपण आपल्या घरातल्या काही विचारांमध्ये असलो तर आपण त्याला हाड असं म्हणत असतो. तर बघा चंपाषष्ठीच्या दिवशी म्हणजे आजच्या दिवशी तुम्हाला कुत्र्याला बघून हाड असं म्हणायचं नाहीये. ही चूक चुकूनसुद्धा आपल्याला करायची नाहीये, कारण साक्षात खंडोबा आपल्या दरवाजात येत आहे आणि आपण असं हाड म्हणलं तर बघा या ठिकाणी ते आपलं कुलदैवत आहे, तर आपल्याला काही दोष लागून जातात. तर त्यामुळे कमीत कमी या चंपाषष्ठीच्या दिवशी तरी तुम्हाला कुत्र्याला हाकलायचं नाहीये. ते भलेही तुम्हाला कितीही कोणत्याही गोष्टीचा समजा त्रास होतोय किंवा कुत्रं दारात येऊन बसतंय तर तुम्हाला ते आवडत नसेल आणि तुम्ही त्याला हाड म्हणत असाल तर कमीत कमी आजच्या दिवशी म्हणजे चंपाषष्ठीच्या दिवशी तरी तुम्हाला असं करायचं नाहीये, त्याला तुम्हाला हाकलायचं नाहीये. फक्त एक दिवस तुम्हाला कुत्र्याला हाकलायचं नाहीये, कारण आज त्याचा मान आहे. इतर वेळेस ठीक आहे की तुम्हाला काही अडचण होत असेल तर हरकत नाही, परंतु कमीत कमी च चंपाषष्ठीच्या दिवशी तरी तुम्ही त्याला हाकलायचं नाहीये. आणि त्याचसोबत केव्हाही कुत्रं आपल्या दारात आल्यानंतर त्याला थोडीशी का असेना चपाती तुम्हाला खाऊ घालायची आहे. आता चंपाषष्ठीला आपण नैवेद्य बनवतो, तो नैवेद्य तुम्हाला या दिवशी कुत्र्याला खाऊ घालायचा आहे. आणि तो नैवेद्य खाऊ घालताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे खोबऱ्याचा बारीकसा तुकडा आणि गुळाचा तुकडा तुम्हाला या नैवेद्यामध्ये ठेवून त्याला खाऊ घालायचा आहे आणि हा खाऊच घालायचा आहे. या ठिकाणी या गोष्टीला चंपाषष्ठीच्या दिवशी खूप मोठा मान आहे, म्हणून कुत्रं तुमच्या दरवाजात आल्यानंतर त्याला न हाकलता ही चपाती वांग्याचं भरीत लावून बाजरीचा भाकरीचा जो तुकडा आहे तो त्या चपातीमध्ये गुंडाळून तसाच खाऊ घालायचा आहे. त्याचसोबत तुम्हाला महत्त्वाची वस्तू जी सांगितली, छोटासा खोबऱ्याचा तुकडा आणि गुळाचा तुकडा त्याच्यामध्ये तुम्हाला तो खाऊ घालायचा आहे. या ठिकाणी काहीच सेवा जर नाही झाली तर कमीत कमी हा उपाय तुम्हाला चंपाषष्ठीच्या दिवशी करायचा आहे. याच्यामुळे आपल्या हातून कळत नकळत हा कुळाचार घडत असतो. आणि त्याचसोबत बघा, जे जे आपल्या घरामध्ये तळी भरत नसतील किंवा तुम्हाला त्या गोष्टी माहीत नसेल तर त्याची माहिती करून साधी सिंपल पद्धतीने का असेना पण तळी ही प्रत्येकाने भरलीच पाहिजे. का तर आपला कुलदैवत असतं आणि त्याचसोबत हा जो कुळाचार आहे तो केल्यामुळे आपल्या घरामध्ये कोणत्याच गोष्टीची अडचण येत नाही. त्याचसोबत समजा आपल्याला कोणता दोष लागलेला असेल तर तो देखील या कुळाचारामुळे निघून जात असतो. म्हणून जसं होईल तसं साध्या सिंपल पद्धतीने का असेना पण हा कुळाचार करायलाच हवा. म्हणजेच काय तर तळी ही भरलीच पाहिजे. तुमच्याकडे जर खंडोबाचा टाक नसेल तर घरामध्ये जे दैवत आहे त्याला ताटामध्ये घेऊन भंडारा वाहून त्याची तुम्ही तळी भरावी आणि हा साधा सिंपल नैवेद्य या दिवशी तुम्ही बनवावा. आता जर तुम्हाला घरामध्ये खंडोबाचा टाक नसेल आणि इतर दैवत तुमच्याकडे असेल तर ते तुम्ही मंदिरात जाऊन त्याची तळी भरली तरीही चालणार आहे. तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही तळी भरू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती सांगायची होती. बघा, तुम्हाला नाहीच काही करता आलं तर हा उपाय तुम्ही नक्की करा. कुत्र्याला ही जी वस्तू सांगितली आहे ती नक्कीच खाऊ घाला आणि त्याचसोबत जे खंडोबाचं वाहन आहे त्याला उद्याच्या दिवशी कृपा करून हाकलायचं नाहीये. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.